मजबूत फोडलं, मजबूत ठोकलं.
त्याच्यासमोर ह्या त्याच मॅडम आहे ज्यांच्यासमोर माझी इंग्लिश निघत नाही.
ऍक्शन.
नमस्कार, मी आहे देवा.
काय करायचं इथे?
आमचं रोजचं आहे.
माझ्याकडून कंट्रोल नाही होत आहे, सो मी
पियुष गॉट रोस्टेड.
तुमचा टाइम चालू झालेला आहे.
नाही, काही प्रॉब्लेम नाही. ओके, हा सेट आहे. Hello.
इधर इधर लगा दो, इधर इधर लगा दो ना, इधर इधर लगा दो.
हम्म Hello.
Hello. Good morning.
Good morning.
Hello.
ह्या त्याच मॅडम आहेत ज्यांच्यासमोर ह्या त्याच मॅडम आहेत ज्यांच्यासमोर माझी इंग्लिश निघत नाही. बाकी सगळीकडे मी बोलू शकतो. दादासोबत क्लोज मुवमेंट झालाय माझा. दादा लाजले. कसं वाटतं?
मी घरातली कामं करणारी आहे. This is not familiar to me.
हा, पण कसं वाटतंय आता?
पोटात गुडगुड होत आहे म्हणतात त्या.
तुझं नाही होत आहे का?
हो, त्या मला असं कसं तरी होत आहे, गुदू गुदू होत आहे.
हमारा डेली का काम है.
Okay, ready.
काय करायचं इथे?
आमचं रोजचं आहे.
मला तर काहीच आयडिया नाही आहे.
सांगते.
सांगितलंच नाही.
आपण
Final touches.
Yes.
Final touches, makeup, hair.
हा, done.
UPSC घेणार, युपीएससीचे दहा प्रश्न.
नर्वस आहेत म्हणतात ते, पोटात गुडगुड होत आहे म्हणे.
अल्पाच्या पोटात गोळा आलाय.
Mostly talking to Devang, who's going to be standing here.
Okay.
Okay. Some things are going to come up on the T V. When it's timed, we're going to have him controlling the time. Right? You're doing timing? So uh, if it's like twenty seconds or something, he'll like wave when the time is up. up.
Okay.
Okay? And uh, obviously you won't get to know the segments or anything in advance. So listen to the instructions clearly from Devang. And we will pause and take breaks if anything happens. You just like wave and say Paula, like ek minute.
Okay.
And we'll stop and we can reset.
Sorry, We have one request.
Okay. All right. So guys, we're gonna start our shoot now. Like I said, if anything comes up, feel free to pause. But uh, we'll try and go through in the flow. Talk to each other also. Y'all can compete with each other, have some banter. I don't want good manners. First benchers nako hai, ठीक है? Back benchers चाहिए. That energy. ठीक है?
And गाली गलौज?
<laughs> Galis, uh, keep it controlled. <laughs> Only when it's very creative. Okay? <laughs> All right. Devang, ready?
Yes.
Let's start with our introduction. Roll sound.
Rolling.
Phones on silent. Roll camera.
Rolling.
I heard three. Fourth camera?
Rolling, rolling, everyone rolling, right?
Okay. Action.
नमस्कार, मी आहे देवांग विथ डब्ल्यू आणि आम्ही घेऊन आलोय आज एक brand new episode of Fill in the Gaps.
Oh, no worries. Still rolling. Action.
नमस्कार, मी आहे देवांग विथ डब्ल्यू आणि आम्ही घेऊन आलोय एक brand new episode of Fill in the Gaps. मागच्या एपिसोडमध्ये आम्हाला एक स्पॉन्सर होता कॅट कॅफेचा आणि त्या पैशांनी आम्ही हा स्टुडिओ विकत घेतलाय. खरं नाही वाटत ना? कारण नाही. तर मग चालू करूया. आणि तुम्ही विचार करत असाल की ही भानगड काय आहे गॅप्सची, एक्झॅक्टली काय गॅप्स बद्दल बोलतायत हे लोक. तर आम्ही आज दोन कपल्सच्या सांस्कृतिक गॅप्स भरण्याचा प्रयत्न करणार आहोत. <laughs> तर <laughs>
Pick up from here, no problem.
No worries. Continue.
तर एक वेळी भिंतीतला भेगा भरतील आणि मुंबईतले खड्डेही भरतील. नाही, जास्ती झालं मला माहिती आहे. आणि तर I just take that again.
No problem.
Yeah, no problem.
तर एक वेळी भिंतीतल्या भेगा भरतील आणि मुंबईतले खड्डेही भरतील. नाही, जास्ती झालं माहिती आहे मला. तर आपण आज ट्राय करणार आहोत एका वराडी कपल आणि मुंबईच्या कपल्सचे सांस्कृतिक गॅप्स भरण्यासाठी. तर आपल्यासोबत त्याच्यासाठी आहेत भाडीपाचे फुडी अमेय. अमेय, आज काही खायचं नाही आता आपल्याला, आज आपण गेम्स खेळणार आहोत.
आज तुझं डोकं खाणार मी.
आणि त्याच्यासोबत आहेत त्याची बायको ग्राफिक डिझायनर अल्पा.
Woo! Woo, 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 woo!
कसं वाटतंय तुम्हाला इथे येऊन आता?
एकदम फ्रेश.
तर मग आपले दुसरी
मला वाटलं मलाच भूक लागली आहे.
तर मग आपला दुसरा कपल आहे कॉन्टेंट क्रिएटर कपल. म्हणजे असं वाटतं की यांचं काहीतरी सेटिंग आहे अल्गोरिदम सोबत, शशांक आणि किरण. तर मग चला चालू करूया आपला पहिला गेम.
Yes.
भेंडी.
तो भाडीपाने एक आणखी नवीन शो आणला आहे, फिल इन the gap.
रिकाम्या जागा भरा इंग्लिश मध्ये. राठी नाही, तू वल्ली आली होली क्रॉस वाली. तर बघा, लाखाली लिंक दिली आहे, बघून घ्या.
रिकाम्या जागा भरा मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये, फिल इन the gap.
हे आवडलं मला. सेट बघा किती छान आहे इथलं. क्वेश्चन मार्क, क्वेश्चन मार्क. इकडे टीम आहे पूर्ण मागे बसलेली.
सेट बनवला ते पण सांग.
कोणी बनवलं? Oh my God, so creative.
आणि आम्ही लेबर, आठ लेबर म्हणतात ना, खोडणारे, ठोकणारे.
लेबर नाही. पैसे यांनी दिले, बनवला.
फोडलं, मजबूत ठोकलं.
कोणी आणलं?
ए, आणि बनवलं सुद्धा असंही म्हणता येईल.
तुम्ही आणलं?
बनवलं का?
हो, इथे बाहेर.
अं, ते पाटोडी वगैरे कुठून आणलं?
हे हिने बनवलं.
नाही नाही,
ही अशी बोलली मला, असं बोल.
मी फक्त ते हे बनवलं, आलू पोंगा.
शेव, शेव बनवलीस तू.
शेव.
नसतो ना चाट मसाला.
पण हा, नसतो शेव पण नसते ऍक्च्युली.
नाही, नाही, शेव राहते.
नाही, आलू नसते.
आलू ते ना अं, वरून ते असं
नुसती लावतात ते.
हा, लावतात फक्त.
What is this यार?
शेव राहते.
ऐसा मत कहो, फुल रिसर्च करके बनाया है अभी.
आणि ते कढी
ती युपीची खाल्ली होती तिने.
कढी गोडे.
कढी गोडे कोणी बनवले?
एकाच्या आईने बनवले होते.
ओके.
ते म्हणजे आमच्याकडे पण करतात ना.
ए मा.
कढी, कढी भज असतं पण.
कढी भजे अलग राहतात, कढी गोडे
तू हे बनवलं होतं ना, शेव.
कढी भजा म्हणते ते.
शेव बनवलेलं.
कढी भजे आहे ते, कढी भजे. भजे बनवतात आणि कढीमध्ये टाकून खातात ते कढी भजे.
आणि शेव शेव मागितल्यावर ऍपल आले आमच्याकडे, कारण आमच्या स्पॉटदारांना सेब वाटले.
सेब. सेब सेब आणला.
सेब सेब लाया है.
एक डझन.
पियुष काय आहे ते ट्राय करायचंय.
काय?
पियुष, पियुष.
पियुष हा.
काय असतं ते?
मला पण सारंग सारंग सरांनी सांगितलं की आपल्याकडे कसं आपण श्रीखंड, आम्रखंड असते ना, आपण घट्ट घट्ट खातो, त्याच्यामध्ये ते थोडं दूध पाणी काय टाकतात ना, ते टाकून त्याला पतलं करतात आणि ते खातात ते पियुष.
मलाही नाही आवडलं ते.
त्याला त्यांनी पियुष नाव दिलंय. तर आपल्याकडे घरी नाही का आपण दह्याचा चक्का बनवतो रात्रभर ठेवून आणि मग दुसऱ्या दिवशी त्याचा श्रीखंड बनवून खातो, बस त्याचाच प्रकार आहे, फक्त पाणी टाकून त्याला पतलं करून टाकलं.
अच्छा, तुला आवडतं का?
लॅक्टोज प्रॉब्लेम.
अरे सेम सेम.
मेरा बाय. सेम सेम.
आणि आपल्याकडे ते
कोणाला कोणाला आवडतं इथे पियुष? पियुष गॉट रोस्टेड.
मी ट्राय नाही
काय खाताय तू?
मिनी पोळी इडली. मला ही डिश खूप जास्त आवडली. ॲक्च्युली आवडत
जोरात बोल.
<clears throat> मी खात आहे मिनी पोळी इडली आणि हे डिश मला खूप जास्त आवडली. आवडायचं रिझन हे आहे कारण याच्यावरती जी चटणी आहे ना ती खूप टेस्टी आहे, म्हणून यमी.
आणि दुसरं काय बोलायला तू?
दुसरं मी ओनियन उत्तप्पम बोलवलं आहे.
ओनियन पोळी उत्तप्पम.
हां, पोळी ओनियन उत्तप्पम.
अच्छा, घे.
माझ्याकडून कंट्रोल नाही होत आहे, सो मी आता पटापट खाणार आहे. तू पण लवकर खाणार, तुला काही भेटणार.
खाणं तर.
आम्ही मुंबईला आलो की इथे एकच नांदा असते की ते पोळी इडली खायची आहे. पोळी नाही, पोडी. आणि त्याच्यात मसाला असतो थोडासा, शेंगदाण्याच्या चटणीसारखा असतो आणि वरून अं, हे काय म्हणतात त्याला, कढीपत्ता.
हम्म.
कढीपत्ता एक नंबर लागते कॉम्बिनेशन.
हे चटणीचा राज मला माहिती करून घ्यायचा आहे.
हम्म.
जर मला माहिती पडलं तर मी घरी हमखास बनवणार म्हणजे बनवणार.
हम्म.
आता आम्ही जस्ट आलो होतो इथे इथे खायला. अं, माझा फेवरेट डिश मिनी पोडी इडली, जे की हर्षराजने सांगितली होती आणि अं, ते आम्ही खाल्ली आहे पोट भरून. मी तर दोन वेळा बोलवली, पोट भरून खाल्ली मस्त. हे यांनी तर खूप हळू खा काही खाल्लंच नाहीये. आणि मयूराला आम्हाला भेटायला ऐ
कॅब बुक झाली तुमची.
धन्यवाद कॅब बुक केल्याबद्दल. ते काही बोलू देत नाही तुझ्याबद्दल.
काय बोलणार आहे ते? कळतात ते मला.
से आया क्या मैं, नाही सॉरी, काय अ, अलिबाग से आया क्या मैं अर्थ काय होते?
अलिबागचे आहे का मी? म्हणजे पनवेल मधला आहे की मी?
नाही नाही, अलिबाग से आया क्या मैं त्याच्या ट्रेन मध्ये म्हणते ना.
अलिबागचे आहे.
म्हणजे मी बाहेरून आलेलो आहे काय? मी सिटीचा आहे मुंबईचा. हे पण नाही आहे.
म्हणजे काय?
म्हणजे काय? अरे म्हणजे तुम्ही मला नवाडा समजता का? मी इथला नाही आहे का असा?
हा, मी पण हेच म्हटलं होतं.
हा.
पण त्याचा अर्थ होता की
क्लूलेस.
अच्छा,
हा मला म्हणजे काही माहित नाही का असं.
माहित नाही का? नवीन आहे का मी?
हा,
पण अर्थ तोच होता ना, मी तर तेच बोललो होतो ना.
नाही,
नाही, बरोबर आहे.
याचं म्हणणं होतं क्लूलेस शब्द नाही वापरला बा.
वेगळा अर्थ आहे. म्हणजे असं काही माहिती नसतं या लोकांना, असं काही काही माहिती नाहीये.
क्लूलेस, वा, हे तर काही आहे.
अजून तिथे आम्हाला विचारलं सोबो म्हणजे काय? सोबो
सोवो तो म्हणजे ते फुल असते जे मुंबईमधले ते.
काही तो
मी एक्झॅक्ट हे शब्द बोललो. मी म्हटलं ते शायनी पोट्टी एखादी जे लोक असते.
अरे ते मुलं अशी बन्यान घालते, नाहीतर साईडनं अशी अशी साईडनं बॅग अशी अशी टाकते. म्हटलं अरे हा, तेच असते सोबो.
नाही, सोबो सोबो म्हणजे फुल फॉर्म आहे साऊथ साऊथ बॉम्बे आणि
साऊथ बॉम्बे. तो बो
बॉम्बे असं काहीतरी मिनिंग आहे, फुल फॉर्म आहे.
हा, असं काहीतरी होतं त्या गेम मध्येच दिसन तुला काय होतं. पण माझे उत्तर याचा अर्थ बरोबर होते, माझे उत्तर याचा अर्थ बरोबर होते.
आणि असं आणि
ज्यांनी कंटेंट काढला तर त्यांचं चुकलाय. तो विचारलं होतं काय होते?
मका भोपाळ्यांचा ऐकत आहे, हे नाही ऐकलं कधीच.
म- Malad Kandivali Borivali
आम्हालाही नव्हतं माहित.
अरे
sir short form मग का बो कस काय माहित असणार आहे?
Short form आहे मकाबो.
मी जीवनात नाही ऐकला कधी.
काय काय लॉजिक?
हे कोणीच ऐकलं नाहीये.
ते येतच आहेत.
काही नाही होत. कमी करायला लाईट. हा आलं.